हॅलो.
हॅलो.
महाराष्ट्राच्या महिला हेल्पलाईन.
हॅलो मॅडम, ते सदर आधार कार्ड योजनेच्या पात्र यादीत समावेश नाही म्हणते.
क्या?
सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही असं एरर येत आहे.
तो सगळ्यांचा तो इश्यू झालेला आहे. तुम्ही एक 8-10 दिवसांनी करा ट्राय.
8-10 दिवस.
वरिष्ठांशी बोलणार त्या बाबतीमध्ये. खूप 2-3 क्वेश्चन जे आहेत ते खूप कन्फ्युजिंग आहेत. त्याच्याबद्दल काम चालू आहे. 8 दिवसांनी तुम्ही कॉल करा परत एकदा.
अजूनही साईट व्यवस्थित चालू नाही आहे का?
हो.
ठीक आहे. म्हणजे ते आता जे कॅन्डिडेट आलेत आमच्या समोर, त्यांचं काय व्हेकल नाही, काही नाही आहे, पण तरी त्यांचं तसं दाखवा लागलं आहे.
नंतर ट्राय करा थोडं. हां.
साईटचा प्रॉब्लेम आहे का अजून साईट अपडेट होणार आहे?
साईटचा प्रॉब्लेम आहे.
ओके, ठीक आहे. मग आता KYC करू दे का नको?
लगेच करू नका, एडिटचं ऑप्शन नाही तिथे. त्याच्यामध्ये चुकलं तर परत फॉर्म हे होणार नाही सर.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे ज्यांचं असं दाखवते त्यांचं नको ना मग? ठीक आहे, ओके, धन्यवाद.
तुम्ही रेकॉर्डिंगमध्ये ऐकलाच असणार आहे. अनेबल सेंड eKYC करताना unable send to OTP error, त्यानंतर आधार क्रमांक लाभार्थी यादीमध्ये नाही आहे. आणि अजून एक मोठा प्रश्न राहिला, ज्यांचे वडीलही नाही आहेत आणि पतीही नाही आहेत, आधार कार्ड नाही आहे त्यांचं, मग त्यांनी कसं करायचं? अजून सध्या त्याच्यावर काही तोडगा निघालेला नाही, समाधान नाही आहे. ज्यावेळी समाधान आपण तुम्हाला कळवू. त्यानंतर त्यांनी असं उत्तर दिलं की साईट अंडर मेंटेनन्स असल्याकारणामुळे ज्यांचे लाभार्थी यादीमध्ये नाव दाखवत नाही आहे त्यांनी 2-3 दिवस KYC करू नका, त्यानंतर साईट अपडेट होईल, त्यानंतर KYC करा. बाकींच्यांची KYC केलं तरी चालते. तुम्हाला KYC करायचं असेल तर काही प्रॉब्लेम असेल तर आम्हाला संपर्क साधा 8766547025. फक्त व्हॉट्सअप करा मित्रांनो.